जगभर प्रसिद्ध असलेला फळांचा राजा देवगड हापूस आंबा याचं नवी मुंबई वाशी येथील APMC fruit मार्केटमधील प्रसिद्ध व्यापारी श्री उल्हास शेठ नवले यांच्या दुकानावर दिमाखात पदार्पण. देवगड येथील कुणकेश्वर गावातून ही हापूस आंब्याची पेटी मार्केटमध्ये आली. त्या पेटीची सन्मानपूर्वक पूजा करून स्वागत करण्यात आलं. यावेळी मार्केटमधील व्यापाऱ्यांचा चेहऱ्यावर येणाऱ्या आंबा सीझनची उत्कंठा दिसत होती. श्री उल्हास शेठ नवले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. येणारा आंबा सीझन शेतकऱ्यांना भरभराटीचा जावो, त्यांच्या कष्टाचा योग्य मोबदला त्यांच्या पदरात पडो, आंबा खाणाऱ्या शौकीनांना आंबा योग्य दरात उपलब्ध होऊन त्यांचंही मन तृप्त हो, मार्केटमधील व्यापारी व आंब्याचा व्यवसाय करणाऱ्या सर्वांना हे आंबा सीझन फलदायी ठरो अशी मनोकामना यावेळेस व्यक्त करण्यात आली.
भूमीचा रामाची प्रतिष्ठापना झाली आणि त्याच्या पूर्व दिवशी आज या ठिकाणी आमच्या या उल्हास नवले यांच्या गाळ्यावर कोकणातील श्री क्षेत्र कुणकेश्वर देवगड येथील हापूस आंब्याचं प्रथम आगमन झालेलं आहे. तेव्हा आपल्या सर्व व्यापाऱ्यांच्या वतीनं या आंब्याचं मी स्वागत करतो आणि यंदाचा आंबा सीझन हा सर्व फळबागायतदारांना, व्यापाऱ्यांना अत्यंत लाभदायक ठरो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि सर्व आंबा खवय्यांना यावर्षी चांगल्या योग्य भावामध्ये भरपूर आंबे खायला मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना या आंब्या सीझनच्या मी शुभेच्छा देतो आणि या प्रथम आलेल्या पेटीचं मी सर्वांच्या वतीनं स्वागत करतो.